मोदींनी ठाकरे पवारांना दिलेल्या ऑफरची. नंदुरबारच्या सभेत शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना थेट एनडीएत येण्याची खुली ऑफर मोदींनी दिली आहे. तर तीन टप्प्यांच्या मतदानानंतर विरोधी वातावरणाची जाणीव झाल्यामुळेच मोदींनी दिशाभूल करण्यासाठी हे विधान केल्याचा दावा शरद पवारांनी केलाय. पाहूया यावरचा हा विशेष रिपोर्ट.
मोदींची पवार ठाकरेंना मोठी ऑफर. काँग्रेसमध्ये जाण्यापेक्षा एनडीएत या.
अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे.
पवार ठाकरे मोदींची ऑफर स्वीकारणार? लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या प्रत्येक टप्प्यात maharashtra त प्रचाराचे नवनवे मुद्दे गाजतायत. तिसऱ्या टप्प्याचं मतदान संपल्यानंतर शरद पवारांनी प्रादेशिक पक्षांच्या काँग्रेसमध्ये विलिनीकरणाचा मुद्दा बाहेर काढला आणि प्रचाराची दिशाच बदलली. मोदींनी यावरून पवारांचा समाचार घेतला. बारामतीच्या मतदानानंतर पवार चिंतेत आहेत आणि त्यामुळेच ते काँग्रेसमध्ये विलिनीकरणाची भाषा करत असल्याचा आरोप मोदींनी पवारांवर केला.
वो इतने हताश और निराश हो गए हैं कि उनको लगता है कि अगर चार जून के बाद सार्वजनिक जीवन में, राजनीतिक जीवन में अगर टिक के रहना है तो छोटे-छोटे राजनीतिक दलों को कांग्रेस में मर्ज हो जाना चाहिए. इसका मतलब ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है.
मोदी एवढ्यावरच थांबले नाहीत. फुलटॉस मिळाला तर त्यावर सिक्स मारणार नाहीत ते मोदी कसले. मोदींनी या विलिनीकरणाच्या मुद्द्यावरून पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा नकली ठरवलं. एवढंच नव्हे तर काँग्रेसमध्ये विलीन करण्यापेक्षा आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी एनडीएत या अशी पवार आणि ठाकरेंना थेट खुली ऑफरच दिली. मात्र पवारांनी तातडीनं पत्रकार परिषद घेऊन मोदींची ऑफर धुडकावून लावली.
अब आपको मैं बताता हूं, जब चार जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे.
जे देशाच्या हिताचं नाही तिथं मी ते आमचे सहकारी असणार नाही. मोदी साहेबांचा जो विचार, त्या विचाराच्या विरुद्ध जनमत व्यक्त होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
आणि त्यामुळे ते अस्वस्थ आहेत.
त्यांना विश्वास नाही याचा.
ही त्यांची ही त्यांची अस्वस्थता, हे अशी विधानं हे सांगतात किंवा कन्फ्युजन तयार करण्याची भूमिका सांगतात.
राजकारणात अनपेक्षित खेळी ही पवारांची खासियत आहे. प्रत्येक निवडणुकीत ते राजकीय विरोधकांना संभ्रमात टाकण्यासाठी नवनवे डावपेच टाकत असतात. त्याचाच हा भाग असल्याचं अजित पवारांनी सांगितलं. तर मोदींच्या विधानाचा विपर्यास केल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीसांचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीचे तीन टप्पे संपलेत. तिसऱ्या टप्प्यानंतर नेमकं कुणाच्या विरोधात वातावरण आहे याचा अंदाज बांधणं अवघड आहे. मात्र मोदी आणि पवार दोघेही वातावरण अनुकूल असल्याचा दावा करतायत. त्यामुळे कोण सत्तेत येणार आणि कुणाचं विलिनीकरण होणार हे चार जून नंतरच स्पष्ट होईल. Bureau report, Saam T V news, Mumbai.